नमस्कार, माझं नाव शरद बबनराव गंजीवाले. सध्या हिंदू वीरशैव लिंगायत मंचाचा पश्चिम महाराष्ट्राचा संयोजक म्हणून माझ्याकडे दायित्व आहे. मी या ठिकाणी आपल्याला कारसेवेतील माझे अनुभव कथन करण्यासाठी आलेलो. मनोजवम मारुततुल्य वेगम जितेंद्रियम बुद्धिमतां वरिष्ठम वातात्मजं वाणीरुथमुख्यम श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. 1992 साली माझ्याकडे पुणे महानगर बजरंग दल संयोजक अशा स्वरूपाचं दायित्व होतं. स्वाभाविकच त्या काळी जो राम जन्मभूमीचा जो संघर्ष चालू होता, त्या संघर्षामध्ये रामकृपेने काही महत्त्वपूर्ण भूमिका बजावण्याचा योग माझ्या आयुष्यात आला. खरोखरच मी स्वतःला धन्य समजतो. 1992 सालच्या कारसेवेसाठी म्हणून साधारण 6 दिवस आम्ही आधी पुण्यातून त्या कारसेवेला रवाना झालेलो होतो. त्या ठिकाणच्या असलेल्या काही व्यवस्थांच्यामुळे प्रांताकडून आम्हाला तुम्ही लवकर निघा असं सांगण्यात आलेलं होतं. कदाचित पुढच्या काळात रेल्वे प्रवासाला बंदी येऊ शकते, रेल्वे प्रवास कदाचित होणार नाही, त्याच्यावर बंदी आल्यानं आपल्याला त्या ठिकाणी इप्सित स्थळी वेळेवर पोचता येणार नाही. त्यामुळे बहुसंख्य कारसेवकांनी लवकरात लवकर निघावं अशा स्वरूपाची ती यंत्रणा ठरलेली होती. 30 ऑक्टोबरला आम्ही ayodhyaकडे प्रस्थान ठेवलं आणि ayodhyaत पोचल्यानंतर साधारण 6 डिसेंबरपर्यंत रोज सकाळी असलेल्या बैठका, संध्याकाळी असलेल्या जिल्हाशाह बैठका आणि मग इतर वेळात कारसेवकांशी इतर गप्पा गोष्टी, नागासाधूंच्या बरोबर गप्पा गोष्टी, सकाळी नागासाधूंच्या धुनीच्या ठिकाणी जाऊन बसणं अशा स्वरूपाचा उपक्रम चालू होता.
त्यात संध्याकाळी रामजन्मभूमीच्या ठिकाणी आम्ही जाऊनही यायचो. आणि मग तो 6 डिसेंबरचा दिवस आला. 6 डिसेंबरच्या दिवशी सकाळी शरयू नदीमध्ये जाऊन रेती गोळा करून ती मुठभर रेती घ्यायची आणि राम जन्मभूमीच्या ठिकाणी ती रेती टाकून कारसेवा करायची, अशा स्वरूपाचं आम्हाला सांगण्यात आलं होतं. त्याप्रमाणे आम्ही निघालो सुद्धा. आणि सभेच्या ठिकाणी पोचल्यानंतर अनेक वक्त्यांची भाषणं झालेली होती, अनेक वक्त्यांची भाषणं पुढे होणार होती. प्रमोद महाजनांचं भाषण चालू होतं. सकाळी 11:45 वाजताचा समय होता आणि आमच्या सगळ्यांची चुळबुळ काहीतरी चाललेली होती. आणि त्याचवेळी आमच्या मागे बसलेले काही जण उठले आणि वानर उड्या मारत त्यांनी त्या एका घुमटाच्या दिशेने प्रस्थान ठेवलं. स्वाभाविकच आम्हाला सुद्धा राहुल नाही, आम्ही सुद्धा तसंच त्यांच्या पद्धतीने घुमटावर गेलो. आणि मग मिळेल तो हात एकमेकाला वर खेचून घेत होता, मिळेल त्याच्या खांद्यावर पाय टाकून आम्ही वर जात होतो. आणि अशा प्रकारे वर जाऊन आम्ही यथेच्छ त्या घुमटावर नाचलो. भगवे झेंडे आमच्या हातात होते. साक्षात कालिया मर्दनाच्या वेळी कृष्ण ज्याप्रमाणे नाचला असेल त्याचप्रमाणे आमच्या मनात भावना होती की या परकीय आक्रमणाच्या एका कलंकावर आपण नाचतोय. अर्धा तास साधारण गेल्यानंतर शेजारच्याही घुमटांवर काही कारसेवक चढले आणि हे कारसेवक चढलेले असताना जेव्हा आटोक्यात गर्दी येईना, कारसेवक सगळे त्या तिन्ही घुमटांच्या दिशेनं जायला लागले. त्यावेळी त्या ठिकाणी असलेल्या विजयराजे शिंदेंनी एक शक्कल लढवली. त्यांचा उद्देश होता की गर्दी कमी व्हावी आणि काही पुढचं काही घडू नये. स्वाभाविकपणे विजयराजे शिंदेंनी माईक हातात घेतलं आणि त्यांनी सांगितलं की कार सेवको नीचे उतर जाओ, इधर बम लगाया है. आणि त्याचा परिणाम नेमका उलटा झाला. एखाद्या हौतात्म्याची झिंग चढल्याप्रमाणे सगळे कारसेवक जास्तीत जास्त प्रमाणात त्या घुमटाकडे आकृष्ट व्हायला लागले.
आणि शेवट विजयराजे शिंदेंनी स्वतःच्या हातातला माईक ठेवून दिला. प्रमोद महाजनांचं भाषण कधीच संपलेलं होतं आणि 3 जणांनी त्या ठिकाणी माईकचा ताबा घेतला होता. आचार्य धर्मेंद्रजी, साध्वी ऋतंभरा देवी आणि साध्वी उमाभारती. आणि आचार्य धर्मेंद्रांनी त्या ठिकाणी भजन सुरू केलं, जय सियाराम भाई जय सियाराम, आणि ले जाओ बाबर की हड्डियां घर को अशा स्वरूपात ते सांगायला लागले. ऋतंभरा देवींनी सुद्धा त्या ठिकाणी आपल्या आवेशपूर्ण भाषणात कारसेवकांना प्रोत्साहन द्यायला सुरुवात केली. साध्वी उमाभारती कारसेवकांना प्रोत्साहन देत होत्या आणि सुमारे 450 वर्षापूर्वीचा हा ढाचा हा अवघ्या 4.5 तासात जमीनदोस्त झाला. साधारण 4:45-6च्या सुमारास आम्ही आमची निवास व्यवस्था ज्या ठिकाणी होती त्या नया घाटकडे निघालेलो होतो. ढाचे तिन्ही ढाचे पाडून झालेले होते आणि जे चित्र दिसत होतं ते ayodhyaत सगळेजण दिवाळी साजरी करतायत, घराघरासमोर पणत्या लावलेल्या आहेत, लोक घरातलं जे काय आहे ते कारसेवकांना वाटतायत आणि अशा अवस्थेत म्लान कपडे, चेहरा म्लान झालेला होता, धुळीने सगळं माखलेलं होतं आणि आम्ही शरयूकडे नया घाटावर गेलो. त्या ठिकाणी ज्या ठिकाणी अन्नछत्राची व्यवस्था होती त्या ठिकाणी ज्यांच्याकडे व्यवस्था होती ते सांगत होते की यहाँ अब कोई खाना नहीं मिलेगा, Mister Kalyan Singh is no more CM in UP now. आणि आपल्या नंतरच्या भोजनाची व्यवस्था ही आपल्याला करायची अशा स्वरूपाचा त्या ठिकाणी तो संदेश होता. वाटेत अनेक पाण्याचे टँकर पंक्चर केले गेले होते आणि त्या टँकरमधनं जे पाणी वाहत होतं तेच पिऊन आम्ही त्या ठिकाणी नया घाटवर गेलो. शरयू नदीमध्ये हातपाय धुतले, म्लान झालेला चेहरा धुतला आणि त्याच तशाच अवस्थेत रात्री झोपलेला असताना पहाटे पहाटे ऋतंभरा देवी माईकवरनं पुन्हा माईक ताब्यात घेतलेलं होतं आणि ते माईकवरनं सांगत होते की अरे कार सेवको तुरंत वापिस आओ, रामलला हिलाई जा रही है, मिलिटरी आ रही है, कार सेवको तुरंत आओ. आणि परत तशाच पहाटे 4 वाजता आम्ही सगळे उठलो आणि सगळे कारसेवक नया घाटपासून पळत पळत ayodhyaच्या मंदिराकडे निघालो. वाटेत जी मिलिटरी आलेली होती, वाटेत जे पोलीस आलेले होते, मिलिटरी अजून यायची होती, वाटेत जे पोलीस आले होते ते बाजूला सरकलेले होते आणि आम्ही त्या ठिकाणी पुन्हा पोचलो. त्या ठिकाणी मंदिराचं आडोशाचं, मंदिराच्या आडोशाचं बांधकाम सुरू होतं आणि त्या बांधकामात आम्ही सहभागी झालो. सुमारे 2 किलोमीटरवरनं ज्या ठिकाणी विटा ठेवलेल्या होत्या श्रीरामाच्या, त्या विटा त्या ठिकाणी येत होत्या आणि त्या विटा घेऊन त्या ठिकाणी भिंत बांधण्याचं काम काही जण करत होते. त्यात आम्ही सहभागी झालो. हा सहभाग देत असतानाच कळलं की ayodhyaच्या वायव्य दिशेकडनं काही मिलिटरीचे लोक, मिलिटरीच्या गाड्या येत आहेत. आणि मग आम्ही तशाच अवस्थेत ते सोडून त्या रस्त्यावर सगळे आलेलो आणि त्या रस्त्यावर मग ज्या काही टपऱ्या होत्या त्या टपऱ्या त्या ठिकाणी आम्ही रस्त्यावर आडव्या केल्या. ज्या काही हातगाड्या होत्या त्या रस्त्यावर आडव्या केल्या. काही जणांकडे दोरखंड होता, त्या दोरखंडाने रस्त्यांवरची छोटी छोटी झाडं उन्मळून आम्ही आडवी केलेली होती. आणि आता मिलिटरीने आलं तर या मिलिटरीने आमच्यावर, आमच्या छाताडावर पाय देऊन पुढे जावं अशा स्वरूपाची आमची भावना होती. सकाळी झुंजूमुंजू झाल्यानंतर आम्ही उठलो आणि साधारण 9-9:30च्या सुमारास परत एक बातमी आली की काही कारसेवक हे त्यांचं दुःखद निधन झालंय. आणि म्हणून 6 किलोमीटर फैजाबादच्या त्या रुग्णालयात आम्ही जाऊन आलो. बातमी खोटी होती आणि तिकडनं आल्यानंतर परत ayodhyaत आम्ही त्या मंदिराच्या ठिकाणी काही काळ घालवला. रात्रीच्या सुमारास नयाघाटवरचं आमचं निवासस्थान हे त्या ठिकाणी बंद केलेलं होतं आणि म्हणून एका दुसऱ्या निवासस्थानी आम्ही राहिलो. सकाळच्या सुमारास त्या ठिकाणी पोलीस दलाने आम्हाला वेढा घातलेला होता आणि इथनं त्वरित तुम्ही तुमच्या गावाला जावा, नाहीतर तुम्हाला गोळ्या घातल्या जातील असं स्वरूपाचं त्या मिलिटरी ऑफिसरनी, तिथल्या त्या पोलीस ऑफिसरनी सांगितल्यानंतर आम्ही रेल्वेगाडी पकडली आणि मग रेल्वेगाडीतनं पुण्याला आलो. असा हा स्वरूपाचा अनुभव आहे. आज खरोखरच ayodhyaत rammandir उभा राहण्याचा एक आनंद, मनस्वी आनंद याच्यातनं आम्हाला मिळतोय आणि या राम मंदिराच्या उभारणीत कारसेवा करायला मिळाली हा एक मनस्वी आनंद आम्हाला होतोय. खरोखरच हा आयुष्यातला एक सुवर्णक्षण, एक सुवर्ण दिवस म्हणून आम्ही याच्याकडे बघतो. एक आम्ही हिंदू म्हणून स्वतःला गेले काही दिवस अभागी समजत होतो. या देशात जे परकीय आक्रमक आले, या देशात शक आले, कुशाण आले, हूण आले, या देशातनं शक जाताना आम्ही त्यांच्या बघू शकलो नाही, आम्ही हूण जाताना बघू शकलो नाही, कुशाण जाताना बघू शकलो नाही.
अन्य कुणाचा असो सिकंदर, परंतु भारत जेताना अंगणही ना जय देखिले, कळलाही ना कुणाकुणा, असं वर्णन ज्या सिकंदराचं केलं गेलं तो सिकंदर जाताना आम्ही बघू शकलो नाही, पोर्तुगीज जाताना बघू शकलो नाही, इंग्रज जाताना बघू शकलो नाही. हे शल्य आमच्या मनात होतं, ते शल्य या निमित्तानं आम्हाला निखंदून काढता आलं. आणि आज खरोखरच बाबराचं पिशाचं सुद्धा रामनामाचा जप करतंय, ही स्थिती आज खरोखरच आमच्यासाठी ही आनंददायी स्थिती आहे. दिनांक 22 जानेवारी पौष शुक्ल द्वादशी या दिवशी त्या ठिकाणी राम मंदिराचा पुनर्निर्माणाचा, रामललाच्या पुनर्प्रतिष्ठापनेचा सोहळा संपन्न होणार आहे. आणि या सोहळ्याच्या निमित्तानं आमच्या भावना या अतिशय आम्ही उन्मनी अवस्थेत आहोत. त्या ठिकाणी खरोखरच त्या सोहळ्याचं वर्णन जर करायचं झालं तर त्या सोहळ्याच्या ठिकाणी खरोखरच समर्थ रामदासांचा आत्मा कुठेतरी घुटमळत असेल आणि तो आत्मा सांगत असेल की बुडाला औरंग्या पापी, म्लेंच संहार झाला, मांडिली मोडिली चित्रे आनंद अनुभवनी. खरोखरच त्या ठिकाणी नाहा पालकरांचा आत्मा सुद्धा घुटमळत असेल आणि तो आत्मा सांगत असेल की धूमधडाड धूम हो रायगडावर नात, तुटले परदास्याचे बंद. खरोखरच त्या ठिकाणी बाबूजी फडकेंचा आत्मा घुटमळत असेल आणि तो आत्मा सांगत असेल की भुभुखारणी पिटवा डंका, विजयी राघव हरली लंका. खरोखरच एखादा स्वातंत्र्य शाहीर सुद्धा त्याचा आत्मा सुद्धा त्या ठिकाणी घुटमळत असेल आणि तो सांगत असेल की शतकानंतर आज पाहिली पहिली रम्य पहाट. आणि म्हणूनच हा जो सोहळा आहे या सोहळ्यात आपणही सर्वांनी सहभागी व्हावं. दिनांक 22 तारखेला कदाचित आपल्याला त्या ठिकाणी जाता येणार नाही, परंतु त्यासाठी ठिकठिकाणची आपली जी मंदिर आहेत त्या ठिकाणी दुपारी 12:30च्या सुमारास आपण आरती करावी, तत्पूर्वी रामनामाचा जप करावा आणि संध्याकाळी आपापल्या घरी दीप उजळून दिवाळी साजरी करावी अशा स्वरूपाचं आवाहन करण्यात आलं आहे. आपण ते आवाहन उत्स्फूर्तपणे त्या आव्हानाला साथ द्याल यात शंका नाही. पुन्हा एकदा आपल्या सर्वांना जय श्रीराम, जय श्रीराम.